जर तुम्हाला कुणी विचारलं की भारतातल्या मार्केटमधली सध्याची टॉपची टीव्ही कंपनी कुठली, तर उत्तर देण्याआधी तुम्ही थोडा विचार कराल. कारण कुठला टीव्ही, किती बजेट असे एक नाही अनेक प्रश्न आहेत. कारण मार्केटमध्ये कंपन्या भरपूर आहेत आणि व्हरायटी टेक्नॉलॉजीमध्येही आहे. पण दहा पंधरा वर्षांपूर्वी अशी परिस्थिती नव्हती. मार्केट फक्त कलर टीव्हीचं होतं आणि लिमिटेड कॉम्पिटिशनमध्ये फर्स्ट मूवर ॲडव्हान्टेज मिळवलेल्या व्हिडिओकॉनचं नाव टॉपचं होतं. पण टीव्ही बनवण्यापुरतंच मर्यादित न राहता फ्रीज, वॉशिंग मशीन, इलेक्ट्रॉनिक गॅजेटपासून ते डी टू एचपर्यंत कित्येक उत्पादनं व्हिडिओकॉनने बाजारामध्ये आणली. या कंपनीने जे काही बनवलं ते मार्केटमध्ये विकलंही गेलं. एखाद्या वस्तूवरती व्हिडिओकॉनचं नाव दिसायचं आणि लोक डोळे झाकून ती वस्तू खरेदी करायचे. इतका विश्वास संपादन करणं या कंपनीला जमलं होतं. व्हिडिओकॉन भारतातली मल्टीनॅशनल कंपनी ठरली. कंपनीच्या उदयाचा विचार केला तर बिझनेस करण्याच्या एका शेतकऱ्याच्या प्रेरणेतून किती मोठी कंपनी निर्माण होऊ शकते याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे व्हिडिओकॉन कंपनी. पण या व्हिडिओकॉनची सुरुवात नेमकी कशी झाली, इतकी मोठी कंपनी कशी उभारली गेली आणि नेमकं असं काय घडलं की एकेकाळी मार्केटमध्ये टॉपला असणारी कंपनी मार्केटमधून बाजूला झाली, याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. व्हिडिओकॉनची सुरुवात केली Dhoot कुटुंबाने. मारवाडी समाजातलं कुटुंब ज्यांची मराठवाड्यामध्ये शेती होती, पण शेती करणारे कर्ते पुरुष मात्र महात्मा गांधींसोबत स्वातंत्र्य लढ्यामध्ये उतरलेले. कधीही पोलीस यायचे आणि या कुटुंबातल्या माधवलाल Dhoot आणि त्यांच्या भावाला उचलून तुरुंगामध्ये टाकायचे. त्यामुळे इतकी शेती असूनही त्याकडे दुर्लक्ष व्हायचं. साहजिकच माधवलाल यांचा मुलगा नंदलाल Dhoot यांच्यावर लहान वयातच शेतीची सगळी जबाबदारी पडली. पुण्यातून शिकून आलेल्या नंदलाल Dhoot यांनी हातात नांगर धरला आणि बघता बघता भागातले सर्वात मोठे ऊस उत्पादक शेतकरी म्हणून त्यांनी नाव काढलं. वेळ पडली म्हणून नांगर मारायला शिकले असले तरी रक्तातला बिझनेसचा विचार नंदलाल यांच्या डोक्यातून गेला नव्हता. अखेर वालचंद आणि फिरोदिया अशा मातब्बर लोकांच्या मदतीने त्यांनी गंगापूरला साखर कारखाना सुरू करायचं ठरवलं. खरं तर त्या काळी गंगापूरमध्ये लाईटही आली नव्हती, पण नंदलाल Dhoot यांनी युरोपातून मशिनरी मागवल्या आणि गोदावरीच्या किनाऱ्यावरती कारखाना उभा राहिला. एकोणीसशे पंचावन्नचा हा काळ. तत्कालीन राज्यकर्त्यांनीही सहकारी साखर कारखानदारीला मदत करण्याचं धोरण अवलंबलं होतं. त्याचा फायदा Dhoot यांनाही झाला. कारखानदारीतून बक्कळ पैसा मिळाला. पण Dhoot यांच्या पुढच्या पिढीला कारखान्यापुरतंच मर्यादित राहायचं नव्हतं. नंदलाल Dhoot यांना तीन मुलं होती, वेणुगोपाल, राजकुमार आणि प्रदीप कुमार Dhoot. मुलांसोबत नंदलाल यांनी वेगवेगळे बिझनेस केले. बजाज कंपनीची डीलरशिप घेतली. बजाजच्या गाड्या Dhoot यांच्या शोरूममधून विकल्या जाऊ लागल्या. त्यानंतर नंदलाल Dhoot हे बजाजचे स्टार डीलर म्हणून ओळखले जाऊ लागले. पण ट्विस्ट इथेही होता. दुसऱ्या कंपन्यांच्या उत्पादनांवरती अवलंबून राहून Dhoot यांना बिझनेस करायचा नव्हता. त्यांना स्वतःचं उत्पादन स्वतः बनवणारी कंपनी तयार करायची होती. यातूनच एकोणीसशे शहाऐंशी मध्ये नंदलाल यांचा मोठा मुलगा Venugopal Dhoot यांनी आपल्या दोन भावांसोबत छत्रपती संभाजीनगरमध्ये एक कंपनी चालू केली.
अधिगम ट्रेडिंग कंपनी. ही कंपनी पेपर ट्यूब बनवायची. चांगलं मार्जिन मिळत होतं, पण एक सल्ला मिळाला आणि Dhoot कुटुंबानं नशीब आणि मार्केट दोन्ही बदललं. सल्ला होता पिक्चर ट्यूब बनवायचा. पिक्चर ट्यूब या आधीच्या काळामध्ये टीव्हीमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये इमेज डिस्प्ले करण्यासाठी वापरल्या जायच्या. ही एक कॅथोड रे ट्यूब असते, ज्यामुळे स्क्रीनवर चित्र दिसतात. अधिगम कंपनीने पिक्चर ट्यूब बनवायला सुरुवात केली. त्या ट्यूब त्यांनी इतर टीव्ही कंपन्यांना विकल्या. मार्जिन मिळालं, पण सवयीनुसार बिझनेस वाढवायचा होता. Dhoot यांना पिक्चर ट्यूब बनवून इतरांना विकण्यापेक्षा स्वतःचा टीव्ही युनिट बनवण्याची कल्पना सुचली आणि संभाजीनगरमध्ये जन्म झाला व्हिडिओकॉनचा. एकोणीसशे एक्क्याण्णवचं वर्ष होतं. जागतिकीकरणाचे दरवाजे खुले झाले होते. लोकांना कलर टीव्ही हवे हवेसे वाटू लागले होते. पण या टीव्हीची किंमतही जास्त होती, जी सर्वसामान्य लोकांच्या खिशाला परवडणारी नव्हती. त्यात टीव्ही बनवताना लागणारा पिक्चर ट्यूब तर अधिगम कंपनी बनवत होतीच. मग जपानच्या तोशिबा कंपनीने त्यांच्याशी टेक्नॉलॉजी हस्तांतराचा करार केला आणि कलर टीव्ही बनवण्याच्या मार्केटमध्ये एंट्री झाली व्हिडिओकॉनची. स्वतःचं पिक्चर ट्यूब भारतात टीव्ही बनवणं यामुळे कंपनीला कमी खर्च यायचा आणि ग्राहकांना देखील इम्पोर्ट ड्युटी लागत नसल्याने तुलनेनं कमी किमतीमध्ये व्हिडिओकॉनचे कलर टीव्ही मिळायचे. व्हिडिओकॉनने सुरुवातीला वर्षभरामध्ये एक लाख टीव्ही विकण्याचं टार्गेट ठेवलं होतं, पण रिस्पॉन्स असा मिळाला की हे टार्गेट वर्षाच्या आधीच पूर्ण झालं. कलर टीव्ही म्हणजे व्हिडिओकॉन हे समीकरण फिट बसलं. पण विषय फक्त टीव्हीवरती मर्यादित राहणार नव्हता. जशी लोकांची परिस्थिती सुधारत गेली, नवीन टेक्नॉलॉजी जशी वाढत गेली, तसं मार्केट सुद्धा बदललं. आणि टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन अशा वस्तूंचं मार्केट वाढण्याचा अंदाज घेऊन ताकद लावलेल्या व्हिडिओकॉननं एक हाती वर्चस्व मिळवलं. काश्मीर ते कन्याकुमारी कित्येक घरांमध्ये रामायण महाभारताच्या सोबतच व्हिडिओकॉनचा टीव्ही सुद्धा आला होता. जवळपास दहा वर्ष त्यांना कोणतीही तगडी स्पर्धा नव्हती. नंदलाल Dhoot यांची तिन्ही मुलं या व्यवसायात आली होती. Venugopal Dhoot हे इलेक्ट्रिक इंजिनियर होते. त्यांनी जपानमध्ये तोशिबा कंपनीत ट्रेनिंग घेतलं होतं. व्हिडिओकॉनचा कलर टीव्ही बनवण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्यांचे लहान भाऊही याच व्यवसायात होते. वडिलांचा अनुभव आणि मुलांचा नवीन टेक्नॉलॉजीचा अभ्यास यामुळे व्हिडिओकॉनचं साम्राज्य हजारो कोटींचं बनलं. हजारो लोकांना त्यांनी काम मिळवून दिलं. सगळं सुरळीत चालू होतं. पण अचानक एकोणीसशे त्र्याण्णव साली नंदलाल Dhoot यांचा एक हवाई अपघातामध्ये मृत्यू झाला. उभं राहत असलेलं एक साम्राज्य मागे खेचलं गेलं. नंदलाल Dhoot यांच्या मृत्यूचा कंपनीच्या मॅनेजमेंटवरती मोठा परिणाम झाला. व्हिडिओकॉनने भारतीय मार्केट असं काबीज केलं होतं की परदेशी ब्रँड्सना आक्रमक जाहिराती, कमी किमती, वेगवेगळ्या ऑफर्स अशा आयडिया वापराव्या लागल्या. कितीही नाही म्हणलं तरी या सगळ्याचा व्हिडिओकॉनच्या बिझनेसवरती परिणाम झालाच, पण तो सकारात्मक.
काळानुसार Videocon बदलत राहिली, इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्रीमध्ये टिकून राहिली, मल्टीमिलियनियर परदेशी कंपन्यांचा सामना केला. एवढंच नाही तर त्यांनी जागतिकीकरणाचा फायदा उठवत परदेशातही आपला ब्रँड नेऊन पोहोचवला. मध्य पूर्वेतील ओमानपासून युरोपपर्यंत व्हिडिओकॉनच्या वस्तू विकल्या जात होत्या. जे काही केलं त्यात यश मिळालं, म्हणून Dhoot कुटुंबानं कंपनीचा आवाका अजून वाढवायचं ठरवलं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ग्लास मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामध्ये त्यांनी एंट्री केली. सरकारने न्यू एक्सप्लोरेशन लायसनिंग पॉलिसी आणली होती. याचा फायदा घेऊन व्हिडिओकॉनने ऑइल आणि गॅस क्षेत्रामध्ये एंट्री केली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांनी कॉम्प्रेसर मोटार बनवायला सुरुवात केली. दोन हजार साली फिलिप्सचा कलर टीव्हीचा प्लांट खरेदी केला. दोन हजार चारमध्ये पेट्रोलियम अँड गॅस फील्डमध्ये एंट्री केली आणि मग सेमी कंडक्टर्सच्या मार्केटमध्येही उडी घेतली. त्यानंतर होम अप्लायन्सेस बनवणाऱ्या इलेक्ट्रॉनिक कंपनीचे भारतातले ऑपरेशन स्वतःकडे घेतले. मग एंटरटेनमेंट क्षेत्रातलं प्लॅनेट एम खरेदी केलं. थोडक्यात Videocon प्रत्येक मार्केटमध्ये उतरलं होतं आणि विशेष म्हणजे टिकूनही होतं. टाटा, रिलायन्स, आयडिया, एअरटेल या कंपन्या टेलिकॉम क्षेत्रामध्ये चांगला नफा मिळवत आहेत हे बघून व्हिडिओकॉनने पंचवीस हजार कोटींचं कर्ज घेऊन टेलिकॉम सेक्टरमध्ये एंट्री केली. टॉवर उभे केले, ऑपरेशन सुरू केले. व्हिडिओकॉनने दोन हजार नऊमध्ये डी टू एच लॉन्च केलं, त्यातही मजबूत ग्राहक मिळवले. टॉप फाईव्ह डी टू एच ऑपरेटर्समध्ये व्हिडिओकॉनचं नाव घेतलं जात होतं. मोबाईल बनवले, स्वतःची इलेक्ट्रॉनिक वस्तूंची रिटेल चेन सुरू केली. शाहरुख खान सारखा ब्रँड अँबॅसेडर सुद्धा मिळवला. आयफा, I P L अशा मोठ्या इव्हेंट्समध्येही व्हिडिओकॉनचं नाव झळकत होतं. पण सध्या हे नाव कुठंच दिसत नाही. चर्चा होतात त्या व्हिडिओकॉनच्या डाऊनफॉलच्या. नेमकं असं काय झालं की इतकी वर्ष टिकून राहिलेल्या व्हिडिओकॉनचं नाव मार्केटमधून गायब झालं? तर याचं मुख्य कारण ठरलं मालकांचं हातचं सोडून पळत्याच्या पाठीमागे लागणं. साखर कारखाना चांगला चालला, मग पेपर ट्यूब बनवल्या, त्याही चांगल्या चालल्या. नंतर टीव्ही आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा बिझनेसही टॉपला गेला. पण त्यानंतर ज्या क्षेत्रातल्या व्यवसायाचा काहीच अनुभव नाही, ज्ञान नाही आणि त्यातही व्हिडिओकॉनने प्रयोग केले. पण हे प्रयोग केले जात होते ते कर्ज काढून. व्हिडिओकॉनचा टीव्ही आणि इतर इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा बिझनेस चांगला चालला होता, पण त्यातून येणारा नफा कंपनीकडून नवीन वस्तू बनवण्यासाठी उभारलेल्या नव्या कंपनीमध्ये टाकणं Videocon बुडण्याचं एक मोठं कारण ठरलं. कंपनीला ऑइल अँड गॅस फील्डमध्ये तेलाच्या किमती कमी झाल्यामुळे नुकसान झालं. त्यामुळे कंपनीवरती तेवीस हजार कोटींचं कर्ज झालं. त्यात कंपनीचं नाव काही मोठ्या घोटाळ्यांशीही जोडलं गेलं. दोन हजार दहा अकरामध्ये टू जी स्पेक्ट्रम घोटाळा समोर आला. त्यात व्हिडिओकॉनवरती नियमभंगाचे आरोप झाले आणि कंपनीची टेलिकॉम सेक्टरमधली कित्येक स्वप्न बारगळली. Videocon कंपनीची लायसन्स रद्द झाली आणि कंपनीने लायसन्स खरेदी करण्यासाठी ऑपरेशन सुरू करण्यासाठी खर्च केलेला सगळा पैसाही वाया गेला. टीव्हीचा बिझनेस जो चांगला चालला होता तो देखील एल जी, सॅमसंग अशा कंपन्या आणि नव्या कंपन्यांच्या मार्केट स्ट्रॅटजी पुढे कमी पडला. त्यात I C I C I बँकेच्या माजी एम डी आणि सीईओ चंदा कोचर आणि व्हिडिओकॉन यांच्यावरती कर्ज प्रकरणामध्ये नियमभंग केल्याचे आरोप झाले. त्यामुळं इमेजला मोठा धक्का बसला. व्हिडिओकॉनने बँकेतून कंपनीला फेडता येणार नाही इतकं कर्ज घेतलं होतं. त्यामुळे दोन हजार अठरा पर्यंत व्हिडिओकॉन दिवाळखोरीमध्ये निघाली. एक वेळ अशी आली की कंपनीच्या कर्जाची किंमत ही कंपनीला मिळणाऱ्या नफ्यापेक्षा जास्त होती आणि एकेकाळी भारतीयांना रंगीत स्वप्न दाखवणाऱ्या व्हिडिओकॉनच्या टीव्ही सेटसोबतच कंपनी ही अडगळीत पडली. दोन हजार एकवीसमध्ये एन सी एल टीने अनिल अग्रवाल यांच्या वेदांता ग्रुपला व्हिडिओकॉन टेक ओव्हर करायला मंजुरी दिली आणि शेतकरी कुटुंबानं उभारलेलं एक साम्राज्य लयाला गेल्याची चर्चा झाली. व्हिडिओकॉनची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.